हा.
बघ, हे थोबडा बघ.
काय आई तू पण यार खरंच.
आता काय करू का दुखणं सांगून येतोय मला. अरे आराम तर करते, आराम तर करतेच मी.
आईला थंडी वाजते, काय करायचं सांगा आता, जायचंय.
चल तिला Doctor घेऊन चल.
अहो पण ती
ए ए तू Doctor कडे चल.
अरे कुठे Doctor कडे जाऊ दे, मरू दे मला, त्या गोळ्या खाऊन खाऊन वैताग आला, जाऊ दे तिकडं.
अरे मग आता घरी बसून काय झोपून काय होणार आहे? उलट जास्ती होणार ते, मग उचलून न्यायला लागेल. काय मतलब आहे त्याचा?
मी चांगला बाहेर होतो. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो मी होतो बाहेर, प्रतिभाने अर्जंटली मला कॉल करून बोलवलं इथे. हे प्रतिभा इथे
का?
काय झालं?
हे बघ ना, Doctor का बोलते चला चला, येत नाही, अंगावर सगळं काढणार काय?
अंगावर काढलंय, तिची आत्ताच तब्येत बरी झाली आहे, तरी पण तुम्ही लोक तिला कामं सांगणार, दुनियादारी करणार आणि नंतर मग आमच्या Doctor कडे जा, इकडे जा, तिकडे जा.
तर परत काय काम सांगितली? ओ आई,
आता चांगली झाली होती तर थोडा आराम करायचा ना आई. तू पण कमी नाही आई, बघायला गेलो तर तू पण कमी नाही.
मी का मग तुम्हाला पण सांगून सांगून नाही ऐकत तुम्ही.
अगं तू कशाला याला बोलवलास?
कशाला बोलायला म्हणजे तू ऐकशील तर ना. तुला पण कमी नाही. आता आजारपणातून उठले तर गपचूप बसायचं ना, आराम करायचा जरा.
अरे आराम तर करते, आराम तर करतेच मी.
तू आमच्यावरच म्हणजे ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, म्हणजे आता आमच्यावरच.
आई हायपर होऊ नका उगाच खाली फुकट.
आता काय करू का दुखणं सांगून येतोय मला.
हा मग Doctor कडे मग आराम कर. आता तुला तब्येत तुझी आता ठीक झाली होती ना मध्ये, मग आराम करायचा जरा. तू डायरेक्ट मग कामं करायला घेते, चल मी कामं करते कामं करते, मी कामाला जाते, तरी तुला कामाला जबरदस्ती जाऊन देत नाही म्हणून तेवढं नाही. आता आता आतापर्यंत तू उठली पण नसतीस मग.
सांगते नका करू, ऐकत नाही ना.
सारखं Doctor कर, सारखं Doctor कर.
अरे Doctor कडे मग तू आता आता बरी झाली होती ना तू, मग आराम करायचा जरा, आराम करायचा.
अरे किती आराम करू, मला आराम खाऊन खाऊन अजून दुखणं येतोय मला.
आराम म्हणजे फक्त असं लेटायचं, थोडं चालायचं, कामं नाही करायची. अशक्तपणा येतोय ना तुला, आता परत चालू झालं ना.
अरे म्हणजे घरची काम करायला काय थोडी थोडी.
तब्येत ठीक असेल ना तर करायची, तब्येत ठीक नाही आता तुला तब्येतून बरी झाली आणि त्याच्यामध्ये परत तू घरामध्ये कामं करणार. प्रतिभा तू हिला कामं देऊ नको आता करायला.
मी तर नाही सांगत, पण आई आई
तू काय, तू नाही सांगत, तू नाही सांगत, उलट तुला तर बरंच होतं ती बरी झाली तर, म्हणजे कामं करायला मोकली.
मी कामं सांग आई मी कामं सांगते तुम्हाला.
ती कुठं सांगते?
कितीदा व्हिडिओ मध्ये पण ती बोलली आहे की आई बरी झाली तर आई कामं करते आणि मी मस्तपैकी.
मग कामामध्ये तेव्हा चांगली झालेली, समजलं ना? दुखणं काय सांगून नाही येत.
तसं नसतं. हे बघ सांगतो बघ, थोड्या वेळापुर थोड्या वेळासाठी ती बरी झाली ना तर थोडा दहा पंधरा दिवस आराम पाहिजे. तुम्ही काय करता, आज बरी झालेली दिसली लगेच दुसऱ्या दिवशी तिला कामं सांगायला चालू तुमची चालू होतात का नाही सांग.
आम्ही नाही काम सांगत, समजलं ना? आई स्वतः करते, नको बोलले तरी करणार.
आता मला एक सांग, ते Product आण जरा, Nutrilite चे Product आणते, ते खाते तू?
खाते
हा बघ.
तू खाते,
खाते आई विचारा,
तू खाते तू
दाखवते थांबा जरा तुम्हाला.
ते Product आणून एवढा खर्च करता तुम्ही लोक खाता ते? खरं सांगायचं, खरं सांग, खाते?
अरे खाते म्हणून तर टणटणी आहे.
आई गप्प बस, तू खोटं बोलू नको.
बघ त्यात
ए बाबा हे नको, एक नाही अजून पाच सहा आहेत ते जाण.
कोणते
मला बघू दे जरा तुम्ही लोक खाताय का नाही किती. ह्याच्यामध्ये एकच गोळी उरली आहे.
मग खाल्ल्याशिवाय एक गोळी का ऑटोमॅटिक गेली.
घ्या बायोटीन चेरी
अश्वगंधा ही कुठली? मला ती ही दाखव, ओमेगा दाखव, ओमेगा दाखव, ओमेगा हा ती दाखव, खोल जरा ओमेगा.
बघ डब्या खाली झाल्यात की नाही.
हम्म
आहेत ना मग.
आले.
मी खाते आठवणीने का तर मला यांनी ता- ताकद देते.
तू खाते का प्रतिभा?
प्रतिभाने खाल्ल्या.
ओ खाते नाही तुम्ही तरी.
प्रतिभा तुझा नख दाखव, नख दाखव, नख दाखव तुझं.
मग
कुठे कुठले नख? हे नख जे तुझे काळी काळी झाले, आता नेलपेंट लावली म्हणून दिसत नाही बघ.
हे हा
हे नख आहेत ना, ही नख, ही अशी नख तुझी आत आतमधून कुजली आहेत, बरोबर ना?
नाही आता नाही एवढे. हम्म हम्म
त्याच्यासाठी तुला ह्या गोळ्या दिल्या आहेत, समजलं?
अरे कुठं खाते ती?
आता तुमच्या लेडीज लोकांचे जे प्रॉब्लेम असतात ते सगळं बघून तुम्हाला गोळ्या चालू केल्यात मी.
हा
हे Product, हा हे Product तुम्हाला चालू केलेत का नाही मी, बरोबर की नाही? मग मग खाल्ले पाहिजे का नाही तू?
अरे हीच नाही खात.
हा नंतर बोलशील माझी नखं दुखतात.
ते हो हे बघा मग थोडं तरी बरं झालंय ना, पण हे बघा
हा अरे बरं, मग थोडं बरं झालं तर तुम्ही लोक कंटिन्यू चालू का नाही ठेवत?
मग खात जा ना.
चालू ठेवल्यावरच ते बरं होईल ना सगळं. तुम्ही बोलता हा आता माझी दुखत नाही नख, पण ते नख कुजलेत ना तुझे.
तरी सांगते तिला आपल्याला काम करायला लागतो, ते पौष्टिक आहे, तू खात जा.
खाते हो
ती खात नाही बाई, मी माझ्या शरीराला खाते.
अरे बाबा हे काय मेडिसिन नाही, खात जा जरा. मित्रांनो हे Product जे आणलेले आहेत आम्ही लोकांनी, आम्ही लोकांनी म्हणजे मी आणतो ह्यांना खाण्यासाठी, कारण की हे लेडीज लोक जे घरामध्ये काम करून काम करतात ते आपल्यासारख्यांना दिसत नाही.
खाते हो.
असं वाटतं की हे काय घरात कामं नाही करत, पण खूप सारे कामं असतात. हा त्याच्यामुळे यांच्यामध्ये कॅल्शियम जे ते कमी होत होते, त्या गोष्टीसाठी आम्ही कॅल्शियमच्या गोळ्या आणल्या, डेली आणली आहे. डेली डेली प्लस म्हणजे गोळीचं नाव आहे सप्लिमेंटचं, त्याच्याने काय मिनरल्स आणि व्हायटामिन्स असतात त्याच्यामध्ये, तर ते परिपूर्ण मिळतं आपल्याला. काय आलं, उलटी होते? जा जा जा, उलटी वॉमिटिंग करते, थांब, उलटी करू नको, थांब, उलटी करू नको, थांब.
चला हो या. थांबा हो आई, दरवाजा खोला.
पप्पा चला घेऊन चला हिला Doctor कडे, Doctor कडे घेऊन चला, उलटा करते ती. हो माशे मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा, तुमचे पण लय लाड झालेत. सारखा सारखा मोबाईल काय तुला पाहिजे? परत जर मोबाईल हातात घेतला तर लक्षात ठेव बेटा.
हो, चला चला आई.
अरे सकाळीच बोलत चल चल, तर ऐकत नाही तुम्ही लोक जरा पण नाही काय.
काय आलं? अरे Doctor कडे पण जायला बाप्पा ऐकत नाही, काय करणार तुम्ही सांगा.
मग सकाळीच तिला बोलत चल Doctor कडे आज.
नाही मी काय बोलतोय, आता आजारपणातून बरी झाली तर आराम करायचा का नाही?
मग काय ते कामं करते जास्ती.
नाही मग कोण करतो काम?
आता काय माहिती, मी तर बाहेर असतो जास्ती करून.
अ, अ,
ते बघ हे थोबडा बघ,
काय आई तू पण यार खरंच.
चला Doctor कडे. तोंड पुसा जरा.
तोंड पुसे प्रतिभा.
कोणता तरी फास्ट जरा.
नको, थंडी वाजते मला.
हो पा, थंडी वाजताना पंखा कशाला तुम्हाला फास्ट पाहिजे?
काय काय दावा घेऊन आला सर्व.
ते आम्ही आणलंय दाखवायला. मित्रांनो हे जे Product आहेत हे आम्ही, आमची मॅडम आहेत, तर त्या मॅडम व्यवस्थित सांगतात समजावून की तुम्हाला शरीरामध्ये कोणत्या गोष्टीची कमी असेल त्या हिशोबाने ह्या टॅबलेट्स देतात.
ए बघ जरा,
पण मी खातो ही ओमेगा ओमेगा थ्री करून ही मी खातो, प्रतिभाला देतो, कारण की नख केस खूप स्किन खूप म्हणजे फायदेशीर आहे आणि खूप असर पडतो त्या गोष्टीसाठी. आईला पण शक म्हणजे थोडी काय बोलतात त्याला ताकद देण्यासाठी किंवा अशक्तपणा येतो आईला पण, तर त्याच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे ह्या गोळ्या आणि आम्ही देत असतो.
अशक्तपणा.
पण ह्या गोळ्या ज्या आहेत त्या मॅडमच्या सल्ल्याने तुम्ही देऊ शकता. बघा हा नंबर आहे, दीपाली खाडे मॅडम आहे त्यांचं, त्यांना तुम्ही कॉल करून तुमची म्हणजे तुमच्यामध्ये काही कमी असेल तुमच्या शरीरामध्ये ते तुम्ही सांगू शकता किंवा तुमचं दुखणं सांगू शकता का असेल ते, किंवा तुम्हाला असं जरुरी नाही की दुखणं झालंच पाहिजे, दुखणं येऊ नये त्याच्यासाठी पण तुम्ही हे खाऊ शकता, कारण हे सप्लिमेंट्स आहेत, हे काय डॉक्टरचे टॅबलेट्स नाही आहेत, मेडिसिन नाही आहेत.
बरोबर.
तर त्याच्यामुळे <coughs> ह्या गोळ्या खूप असरदार आहेत, खूप छान आहे सप्लिमेंट्स, तुम्ही हे खाऊ शकता आणि मॅडमच्या सल्ल्याने तुम्ही खाऊ शकता. हा नंबर मी पुन्हा एकदा सांगतोय, दिलेला आहे इथे, तर तुम्ही माहिती घेऊन ह्या टॅब सप्लिमेंट चालू करू शकता मॅडमला कॉल करून.
चल चल, तो तयार झाला बघ.
आई चल चल आई चल,
चला आई.
चल चल चल,
चला आता.
चला चला.
ए उठ, चष्मा ठेव समोर, गोळी बिळी काय
अरे गोळी घेऊन ये ना बाबा, एक गोळी घेऊन ये.
आई त्या गोळ्या बिळ्या नाही, ते डॉक्टरांच्या हिशोबाने चालू ठेवायला लागेल. चल
उठ
चला.
तू कंटाळा करतेस Doctor कडे जायला, नंतर मग आम्हाला भारी पडतं त्या गोष्टी.
उठ,
चल
अरे आता कालपासून मला
हा चल,
कालपासून झालं, कालच जर तू Doctor कडे गेली असतीस तर कालपासून झालं
काय ऐकतोय कोण?
अरे जरा बाहेर पण गेलेली
असतं का असं?
हा चल,
मी.
भा आज बाजारात गेलेली ना उरणच्या आई बरोबर.
अरे कुठं आपण कुठं राहतो?
हा हा तिकडे हा
ईस्ट मध्ये वेस्ट मध्ये गेलेली उरणच्या बाजारात.
अरे आई आराम करायचा यार, आराम करायचा.
बाहेर जरा, बाहेर जरा.
मित्रा तुमच्या पण घरी अशी आई आहे का की बिना आराम करताय?
तिथं तिथं चल, तिकडे मध्ये चाललेस
बघा धतिंग धतिंग तिकडे धतिंग चालू आहे, नाही मला Doctor कडे नाही जायचं, आणि मग नंतर धिंगाणा.
तिथे कुठं बसतेस?
कुठं?
चल
आई वरडू नको, चल Doctor कडे चल तू, खाली फुकट चप्पल घाल.
जरा
चप्पल घाल चल. ए बाबा माझी चप्पल काढ.
नको जाऊ, तिथे बस.
तर चला मित्रांनो Doctor कडे जाऊन येतो आम्ही, आणि घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.